चला, गुड इव्हनिंग वन्स अगेन. माझा आवाज येतोय क्लिअर? अंधार फारच पडतोय ना. येतोय आवाज क्लिअर? चला, चॅट बॉक्स मध्ये टाका, ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहेत का? चला, कमॉन. यस अभि, ओके, नमस्कार. यस सुयोग, यस क्लिअर आहे. Okay okay okay. Yes राणी, ठीक आहे. आता आपण थोडी संध्याकाळची आपली दुसरा टप्पा जो चालू आहे, पहिले अभ्यास समजून घ्यायचा आणि दुसऱ्या टप्प्यात हा अभ्यास केल्यावरचं जे काही यश आहे त्या यशाच्या स्वरूपात जे पद आपल्याला मिळणार आहे, पद म्हणजे तथाकथित आपल्याला जाऊन ती सेवा करायची आहे. जरी आपण पद म्हणत असतो, पदवी वगैरे पद वगैरे आपण समाप्त केले आहे, घटना आपण वापरतो, घटना अंमलबजावणी करतो, घटना पाडतो, पण तरी पद जे मी म्हणतोय त्या पदांविषयीची माहिती आपला सेकंड असतो. आपण मग आता डेप्युटी कलेक्टर, उपजिल्हाधिकारी, तो प्रांत असतो, त्याची मजा हे बघितली, मजा नाही, त्याचा एकूण जॉब प्रोफाईल बघितला. Then again there is a D Y S P, त्याच्यानंतर आपण डेप्युटी सीईओ, बीडीओ आणि आपलं असणारं एकूण सीईओ मुख्याधिकारी. आज आपण बघूया तहसीलदार. तहसीलदार almost same of the your प्रांताधिकारी. Deputy कलेक्टरला बराच स्कोप आहे वेगवेगळ्या पदांवर जायचा. तहसीलदारला दोन स्कोप असतात. Most of the ninety percent तो तहसीलदारच आहे. त्याला कार्यकारी दंडाधिकारी म्हणून हा चार्ज मिळतो. इंग्लिशमध्ये असं ॲज सच नाव नाही आहे, पण that is called executive magistrate असं त्याचं नाव आहे. हे लक्षात घ्या, त्याकडे न्याय दंडाधिकारी पॉवर असतात. बघूया आपण तहसीलदार या पदाची माहिती. ओके, काय काय आहे तहसीलदार या पदाविषयीची माहिती ती आपण समजून घेऊया. यस संतोष, राणी आणि आदित्य. ओके, या पदाची माहिती आपण समजून घेऊया काय काय ते आपण इथं लक्षात घेऊया. यस रोहन काय म्हणतोय? सर इंग्लिश मीडियम साठी कोणते ती बॅच आहे सर? रोहन मी येतो. इंग्लिश मीडियमची एक्झॅक्ट प्युअर इंग्लिश मीडियम नाही आहे, पण in our batch there is the bilingual, at least P P T आणि या गोष्टी तरी असेल किंवा इंग्लिश मटेरियल येणार आहे प्री संदर्भातलं, पण अजून तशी पूर्ण इंग्लिश मीडियमची बॅच नाहीये. ओके, नाऊ इथे आहे तहसीलदार हे पद, या पदाची काय असेल ती माहिती आपण थोडक्यात समजून घेऊया. आपण विविध पदांची समजला. आता बघा, अगेन महाराष्ट्र नागरी सेवेतील उपजिल्हाधिकारी जसं आहे तसंच तहसीलदार सुद्धा काय आहे, राजपत्रित दर्जाचे वर्ग एक म्हणजेच ग गट अ च हे पद आहे. काय आहे? गट अ च काय आहे हे पद आहे, हे सुद्धा आपण लक्षात घेऊया.
तहसीलदार त्यांनाच काय म्हणतात? कार्यकारी दंडाधिकारी. तहसीलदार व कार्यकारी दंडाधिकारी असा चार्ज तुम्हाला असतो. मी दोन चार असे जस्ट प्रतिकात्मक म्हणजे फोटो वापरतो, जे फोटो वापरले हा ऑफिसचा फोटो आहे. तहसीलदार व तालुका दंडाधिकारी कार्यालय एक स्वतंत्र इंडिपेंडंट कार्यालयाला असतं, हे लक्षात घ्यायचंय, बरोबर. त्या इंडिपेंडंट कार्यालयाचे हेड तुम्हीच असतात आणि बाकीचा सगळा स्टाफ असेल काय असेल हे सगळं तुमच्या देखरेखीकडे काम करतं. हा सुद्धा भाग काय करूया आपण इथे समजून घेऊया, हे लक्षात घ्यायचं आहे. Is it clear? So हा पण एक भाग इथं समजून घ्यायचा आहे. सो हे आपल्याला एक जस्ट प्रतिनिधी म्हणून मी काय टाकलेलं आहे, इथं हा फॅक्टर काय केलेला आहे, मेन्शन केलेला आहे. राज्यसेवा परीक्षा भरण्यात येणाऱ्या तहसीलदार पदाबाबत माहिती, त्यामध्ये पदाची रूपरेषा आपण बघूया कशी असणार आहे, पगार आपण बघतो झालेला आहे, प्रमोशन्स कुठे कुठे असणार आहे आणि नियुक्तीचे ठिकाण काय, आणि मग त्या पदांच्या रूपरेषांमधून येणारे अधिकार, काम करण्याची पद्धत आणि ते काम करताना आपल्यासमोर असणारी आव्हाने, चॅलेंजेस हे आपल्याला काय करायचे आहे, समजून घ्यायचं आहे असं आपण म्हणूया. हे इथं लक्षात घ्यायचं आहे. मग मी जस्ट तहसीलदार किंवा त्याला एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट म्हणतात असे काही इथं परत फोटो आणलेले आहे, याच्यावर तुम्हाला करतात कार्यकारी दंड अधिकारी असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. हा सुद्धा एक भाग लक्षात घ्या. मग थोडक्यात त्या पदाची माहिती आपण समजून घेऊया. नागरिक सेवेतील वर्ग एक तेच सांगितलंय बघा, तहसीलदार हे पद कार्यकारी दंडाधिकारी म्हणून आपल्या अधिकार महसूल कायद्याची अंमलबजावणी करतात. हे महसूल खाते आपण कालपासून जे बघतोय किंवा दोन तीन दिवसापासून मी सांगतोय वारंवार की महाराष्ट्रात तीन प्रकारचं प्रशासन आहे. एक असणारं महसूल प्रशासन, ज्याला आम्ही महसूल विभाग केलेले आहे, त्याला महसूलला केडर सिस्टीम सुद्धा आहे. सहा विभाग महसुली विभाग जे आमचे, उदाहरणार्थ कोकण विभाग आहे, पुणे विभाग आहे, नाशिक विभाग आहे, आमचा छत्रपती संभाजी नगर हा एक विभाग आहे, किंवा अमरावती विभाग आहे किंवा नागपूर विभाग आहे. सहा विभाग आहेत आणि या सहा विभागात महसूलच्या वेगवेगळ्या महसूलचा हेड कोण आहे, विभागीय आयुक्त आहे. कलेक्टर हे डिस्ट्रिक्ट हेड असतात, विभागाचे हेड कोण आहे, विभागीय आयुक्त आहे, आणि त्यानंतर विभागीय सचिव ज्याला म्हणजे महसूल सचिव, तिथे रिपोर्टिंग आणि काय महसूल मंत्री, अशी ती आमची एकूण काय चेन आहे. त्याच्यामध्ये हे आपल्याला बघायचं आहे महसूल कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी. तसंच महाराष्ट्र जमीन महसूल कायदा एकोणीसशे सहासष्ट अन्वये राज्य शासन प्रत्येक तालुक्यासाठी एक तहसीलदार नेमते. तीनशे छप्पन्न आमचे तालुके आहेत, म्हणजेच तीनशे छप्पन्न तीनशे सॉरी अठ्ठावन्न तीनशे पंचावन्न प्लस तीन मुंबई उपनगर मधले तीन आहे, एकूण तीनशे अठ्ठावन्न आमचे इथं काय तहसीलदार किंवा तिथं नेमले असतील त्या तालुक्यासाठी. आणि ग्रामीण भागात तहसीलदार तालुक्यातील प्रशासन व्यवस्था केंद्रबिंदू असतो. ग्रामीण भागात प्रशासन व्यवस्था बट ऑब्वियस याला न्यायदंडाधिकारी अधिकार आहेत, म्हणजे कायदा सुव्यवस्था त्या तालुक्यासाठी कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी ही कोणावर असणार आहे, तहसीलदारावर असणार आहे. हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. कायदा सुव्यवस्थेचा हा काय असतो, हेड असतो. मग लक्षात घ्या, कोणत्याही जिल्ह्याचा तहसीलचा मुख्य अधिकारी हा तहसीलदार असतो. त्याच्या तहसीलीखालील आणि तेथील लोकांना योग्य मदत पुरवणे आणि तहसीलीमध्ये येणाऱ्या सर्व गावांची काळजी घेणे हे तहसीलदाराची काय मुख्य कामे असतात, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. मग जसं आपण बघितलं की जिल्ह्याचा प्रमुख कायदा व सुव्यवस्था जिल्हाधिकारी आहे, जिल्ह्याचा प्रमुख आपत्ती व्यवस्थापन अधिकारी हा जिल्हाधिकारी आहे. जिल्ह्याचा प्रमुख निवडणूक अधिकारी हा जिल्हाधिकारी आहे. तसंच एका तालुक्याचा लेवलला सगळ्यात प्रमुख काम कायदा सुव्यवस्था तालुका लेवलला तहसीलदार. आमचं डिझास्टर ज्याला आम्ही म्हणतो आपत्ती व्यवस्थापन, ती जबाबदारी तहसीलदार. त्याच्यानंतर निवडणूक तालुक्या लेवलला त्याची जबाबदारी आमचे तहसीलदार. कुठले तंटे असतील जमिनीविषयक, महसूल विषयक, त्या जिल तालुक्या लेवलचा तंट्यांचा न्याय निवारण करण्याचे अधिकार हे तहसीलदार. हे लक्षात घ्या, खूप महत्वाचं पद आहे. आणि एटी टू नाईन्टी पर्सेंट त्यांच्या पोस्टिंग एक्झिक्युटिव्ह आहे. एक्झिक्युटिव्ह म्हणजे काय? कार्यकारी दंड अधिकारी म्हणून त्यांना चार्ज मिळतो. फार rarest of the rarest ten to twenty percent chances ते तिथं कलेक्टरच्या ऑफिसमधले सरचिटणीस ऑफ the जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर ऑफिसचे सरचिटणीस हा चार्ज मिळतो तिथल्या व्यवस्थापनेचा, बरोबर आहे. पण most of the time they are the executive and magistrate post. या संदर्भाची माहिती आपण काय करायची आहे, लक्षात ठेवायची आहे. Is it clear? Yes yes yes. Amreen Shaikh, yes. आमचे दिव्यांग बांधव भगिनी जी आहे त्यांना तहसीलदार म्हणून काय करतात, त्यांची नेमणूक होते. फक्त डीवायएसपी जिथं फिजिकल क्रायटेरिया येतो तिथे आपल्याला जाता येत नाही, पण बाकी जागी ते काय होतात तुमच्या इथं हे होतात, हे सुद्धा लक्षात घ्या. नायब तहसीलदारच्या खालची पोस्ट आहे त्याच्या पलीकडे तुम्ही. आता जी कामं दिलेली आहे, मी जस्ट जे काही गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर गव्हर्नमेंटचे जे गॅझेट आहे त्यात दिलेलं आहे तहसीलदारची कामं काय असतात, त्यातनं हे मी काय केलेलं आहे, टाईप केलेलं आहे. लक्षात घ्या, तहसीलदार त्यांच्या तहसीलमध्ये जमिनीशी संबंधित कामे, जमिनीशी संबंधित कामे असतील, तंटे असतील, ही जबाबदारी कोणावर असते, तर ही जबाबदारी तहसीलदारांवर आहे, हे लक्षात घ्या. कर संबंधित कामे, त्याला आम्ही महसूल म्हणतो, बरोबर आहे. जमिनीविषयकचे कर असतील, शेतीविषयकचे कर असतील, ही कामे. समस्यांचे निवारण, मग कदाचित जमिनी जमिनीमध्ये तंटे असतात, आपल्या गावाकडे बांधाला बांध भिडतो, भांडणं होतात, मग त्याची तक्रार दाखल होते, फौजदारी का दिवाणी असं त्याला म्हटलं जातं, आणि मग आम्ही त्याला जमिनी जमिनीच्या म्हणजे दिवाणी खटल्यात नेतो, बरोबर आहे. सिव्हिल मॅटर, मग सिव्हिल चार्ज जाताना तुम्हाला कुठून जावं लागते, पहिले तहसीलदार, कारण की तहसीलदार हा तालुक्याचा दंड अधिकारी आहे, न्यायदंड अधिकारी, त्याच्याकडे हे जातं आणि त्याच्यात तो न्यायनिवाडा करतो. त्याची न्यायनिवाड्याची अपील मग तुम्ही प्रांताकडे, प्रांतापासून जिल्हाधिकारी, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट असं ते असतं, हे लक्षात घ्यायचं आहे. ओके, तिथं तुम्हाला काय लागतं. Then नैसर्गिक आपत्ती आली, त्यासाठी तुम्हाला संबंधित नुकसान झालं, मग आमच्याकडे दुष्काळ पडतो, अतिवृष्टी होते, त्याच्या सगळ्या नोंदी तलाठी घेतो, पण तलाठी नोंदी घेऊन त्या तहसीलमध्ये तहसील ऑफिसला सबमिट करतो, तहसीलदारांचा अहवाल तो वर जातो आणि त्या अहवालाच्या आधारे आम्हाला येणारी मदत येते, हे महत्वाचं आहे. म्हणून तहसीलदार असं पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन पुस्तकात आहे, public administration tahsildar is the revenue administration king pin of the revenue administration असं म्हणतात.
Tahsildar is the kingpin in revenue administration. इतकं महत्वाचं आहे कारण की तिथूनच सगळा विकास आणि या गोष्टी काय होतात. Then दस्तावेज संबंधित काम आहे, भूसंपादन प्रकरण, एखादी जमीन अक्वायर करायची आहे, भूसंपादन करायची आहे, त्या संपादितचे कामं सुद्धा त्यांच्याकडे देतात. परत जमीन महसूल महत्वाचं काम आहे. अर्ज सर्वप्रथम तहसीलदारासमोर येतो जमीन महसूला संबंधाचा, त्यावर त्याने योग्य निर्णय घेतल्यावर तो वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जातो. जमीन संबंधित कामे, संबंधित वाद त्याचे ऐकून निराकरण करणे, सोल्युशन देणे हे तहसीलदाराचं काम आहे. त्यानंतर अर्धन्यायिक दंडाधिकारी म्हणून निर्णय देतात, म्हणून त्यांना कार्यकारी दंडाधिकारी म्हणतात. आणि समन्स पाठवणे, ते समन्स सुद्धा पाठवतात. प्रसंगी अटक वॉरंट काढणे, अटक वॉरंट सुद्धा काढू शकतात, दंड करणे, असे विविध अधिकार त्यांना महसूलशी संबंधित, जमिनी संबंधित असणारे अधिकार आहे. तुम्ही ऐकलं असेल ओळख परेड, ऐकले का ओळख परेड? ओळख परेड हे काम सुद्धा तहसीलदार समोर करावं लागते, कारण की आता तुम्ही जिथं सत्र न्यायालय नाहीये, जिथं जिल्हा न्यायालय नाहीये, अशा जागी गुन्हेगार जेव्हा पकडतो क्रिमिनल लॉज मध्ये, त्या क्रिमिनल गुन्हेगारांना पकडल्यानंतर त्यांची जेव्हा ओळख परेड करत असतात विटनेस, की हाच या गुन्ह्यातला काय आहे प्रमुख व्यक्ती आहे, जी या गुन्ह्यात काय इन्व्हॉल्व आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यावेळेस त्यावेळेस ती ओळख परेड ही मॅजिस्ट्रेट समोरच्या अधिकाऱ्यासमोर करावं लागतात आणि तालुका लेवलचा मॅजिस्ट्रेट अधिकारी म्हणजे कोण असतो, तहसीलदार. त्याच्या समोर ते साक्ष देतात, म्हणजे ते नोट करतात की ही ओळख पटली आहे आणि त्यांनी शेरा मारला की ती ग्राह्य धरल्या जाते. पोलिसांसमोरची ओळख परेड ग्राह्य धरल्या जात नाही. पोलिसांसमोरचा कबुली जबाबही ग्राह्य धरला जात नाही. तो तुम्हाला कुठे द्यावा लागतं, कोर्टात द्यावा लागतं, तो ग्राह्य धरला जातो. लक्षात घ्या, कारण पोलीस बलाचा वापर करतील, हे करतील, त्या विटनेस त्याच्यामुळे हे होतील, असे तिथं बरेच चान्सेस असतं. हा सुद्धा भाग इथं लक्षात घेऊया, हे लक्षात घ्यायचंय. ओके, आपण हा पॉईंट इथं लक्षात घेऊया. नाव नेक्स्ट, पटवारीने केलेल्या कामकाजावर देखरेख करणे हे त्याचे काम आहे. पटवारी म्हणजेच कोण, तलाठी. गावातल्या तलाठी असतात, त्या नोंदी असतात, वर मंडळ अधिकारी असतो, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. नाही, फायरिंग करण्यासाठी तुम्हाला कोणाचे अभि हे लागतील, फायरिंग करण्यासाठी कोणाचे लागतील, तर हे लक्षात घ्या. तिथं फायरिंग करताना तुम्हाला मॅजिस्ट्रेट म्हणजेच मग तालुका मॅजिस्ट्रेट, बरोबर आहे, आणि दुसरं त्याला तहसीलदार किंवा प्रांत किंवा मग जिल्हा अधिकारी यांच्याच ऑर्डर लागतात. जिथं कमिशनर नाहीये तिथं, हे सुद्धा लक्षात घ्यायचे. Is that clear? त्यानंतर शेतकऱ्यांना जमिनीची माहिती मिळण्यासाठी कोणती अडचण येऊ नये म्हणून त्याच्यामध्ये कामं करतात. जात प्रमाणपत्र आपण घेतो, रहिवासी दाखला, जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला आदी महत्वाची कागदपत्रे आपल्याला तहसील ऑफिसमधूनच मिळतात. मग आमचं काय असेल, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल, क्रिमिनल असेल, या सगळ्या गोष्टी तिथं आहे. मग परत पीक संबंधित कोणत्याही प्रकारची नुकसानाची भरपाई ही तहसीलदारद्वारे प्रतिबंधित होते आणि त्यानंतर अनेक प्रकारची कामं असतात, हे लक्षात घ्या. त्यांच्या देखरेखीखाली अंदर जे आता कोणी विचारलं होतं, नायब तहसीलदार असेल, मंडळ अधिकारी असेल, बरोबर आहे. त्यानंतर वेळोवेळी आपल्या कार्याचा अहवाल प्रांताधिकारी सादर करणे, त्यानंतर तालुक्यात नैसर्गिक संकट, अशा विविध कामांचं बारकाईने अवलोकन करणे आणि त्यासाठी काय करणे, काम करणे हे तहसीलदार. So again it's a challenging काम, लक्षात घ्या. जिथं न्यायदंडाधिकारी या लोकांच्या कायम संपर्कात असते, तुम्ही तहसील ऑफिस कधीच खाली नसतेच, कुठल्याही जिल्ह्याचं कुठलाही तालुका घ्या, तहसील ऑफिस हे कायमच काय असतं, तिथं वर्दळ असते, आपले दैनंदिन कामं असतात, शेतीचे संबंधित कामं असतात, जमीन संबंधित कामं असतात, तुमचे कागदपत्राचे कामं असतात, लक्षात घ्यायचं आहे. म्हणून हे काम महत्वाचं असतं का, तर पोट महत्वाचं आहे. आता निवड कोणातर्फे होते, बट ऑफिस आपल्या परिषद एमपीएससी काय करते, निवड करते. निवड करण्यासाठी एमपीएससी आपण जे आधी म्हटलंय काय ठेवलंय, परीक्षा ठेवलेली आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे, बरोबर आहे, हे लक्षात घ्या. ओके, हा पण भाग इथं लक्षात घेऊया. Then next, नेमणूक कोण करते, तर यांची नेमणूक महाराष्ट्र शासन करते. काय करते नेमणूक, नेमणूक कोण करते, महाराष्ट्र शासन नेमणूक करते. हा सुद्धा भाग लक्षात घ्यायचा आहे. फॉर्म आता जानेवारीत ऍड येणार आहे, लक्षात घ्या, फॉर्म येणारच आहे, पण your study should be the ready. तुमचा अभ्यास महत्वाचा आहे, अभ्यास काय असला पाहिजे, रेडी असला पाहिजे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. मग आता अधिकार काय, संपूर्ण तहसील विभागात कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही न्याय दंडाधिकारी यांची असते आणि त्यांना मदतीला मग तुम्ही काय म्हणू शकता, डीवायएसपी, बरोबर आहे, ते त्यांच्या आदेशाची अंमलबजावणी करतात. परत सेम जे प्रांताला आहे तेच अधिकार, आपत्ती व्यवस्थापन, दैनंदिन सुनावणीचे अधिकार, निवडणूक व्यवस्थापन, जेव्हा जेव्हा निवडणूक होईल त्या निवडणुकीचे अधिकार, हे सुद्धा लक्षात घ्या. आता पे स्केल काय, जर आपण काल बघितलं, परवा बघितलं, तुमचा एस ट्वेंटी होता, कोणता S twenty, deputy collector and all S twenty आहे, इथं त्याच्यापेक्षा एक कमी आहे, एस नाईन्टीनचा पे स्केल आहे, तिथं fifty six thousand and hundred, एक हजार रुपयांनी कमी आहे, पंचावन्न शंभर, तिथं एक सत्याहत्तर शंभर होता, इथं एक पंच्याहत्तर शंभर, एक नी पे स्केल काय केला तुमचा तहसीलदारचा पे स्केल डेप्युटी कलेक्टरपेक्षा एक बँडनी कमी आहे. हा डेप्युटी कलेक्टरचा एस ट्वेंटी आहे, हा यांचा एस ट्वेंटी नाईन्टीन आहे, या पे स्केल मध्ये त्यांची रेंज आहे. हा सुद्धा भाग काय करायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. मग आता ही कामं तर सगळीच चांगली, डेप्युटी कलेक्टरची कामं ऐकली मी, डीवायएसपीची ऐकली, या पदांबद्दल आपण माहिती घेतो, कारण की या पदांविषयी आपल्याला माहिती असणार. ठीक आहे, शेवटी आपल्याला माहित आहे की गव्हर्नमेंट जॉब का करायचा आहे, तर आम्हाला नोकरी पाहिजे, गव्हर्नमेंट जॉब ठीक आहे, मी टीकेने म्हणत नाही, पण गव्हर्नमेंट जॉबमध्ये काम करायची संधी वगैरे असतात, पण सिक्युरिटी सगळ्यात महत्वाची आम्हाला दिसते, स्टेटस दिसतं, आणि because of the glamour status and security आम्ही जास्तीत जास्त इकडे काय करतो, वळतो. म्हणून तिथं जास्त मेरिट लेवलनी गोष्टी केल्या जातात, मेरिट चेक केल्या जातात, कॉम्पिटिशन खूप जास्त आहे, जास्त कष्ट करणारे विद्यार्थी त्याच्याकडे येतात. या सगळ्या गोष्टी जरी असल्या मग आम्हाला चेक करण्यासाठी हे सगळं ठीक असल्यावर परीक्षा ही मस्ट आहे. आणि मग ही परीक्षा एमपीएससी ची आपण पास केली की जे तहसीलदार गट अ, बरोबर आहे, हे पद, आणि मग त्याच्या ज्या उपच्या प्रमोशन आहे हे आम्ही ज्याला उपजिल्हाधिकारी वरचे म्हणतो ते सेम ट्रेनिंग यशदा, तुमचं एकत्र ट्रेनिंग डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार, शिक्षण आपला ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर गट अ, असे तुमचे सगळे सोबतच ट्रेनिंग होतात. म्हणून तेच आपण म्हणतोय दोन वर्ष, त्यातले सहा महिने पहिले यशदामध्ये असतं फाउंडेशन, तीन महिने वन स्टेप काय असतं तुमचं डाऊन, तुम्ही नायब तहसीलदार म्हणून तुम्हाला काय करावं लागतं, काम करावं लागतं तीन महिने, वन स्टेप डाऊन त्याचं काय असतं. नंतर उरलेले आठ महिने डिस्ट्रिक्ट अटॅचमेंट आणि डिस्ट्रिक्ट जो तुम्हाला मिळणार आहे तिथं तुम्हाला जाऊन काय करावं लागतं, काम करावं लागतो. हा सुद्धा भाग समजून घ्या. जसं महसूल हे काय आपण म्हणतोय सहा महसूल विभाग आहे आणि it's cadre. तुमची जी एकदा नियुक्ती ज्या केडरमध्ये झाली, म्हणजे तुम्ही जर डॉक्टर छत्रपती संभाजीनगर या विभागात तुमची जर एकदा नियुक्ती झाली तर तुम्हाला किमान सहा वर्ष तिथं किमान अपेक्षित आहे. त्यापेक्षा जास्त किंवा पूर्ण डेप्युटी कलेक्टर पर्यंत प्रमोशन आहे, परंतु तुम्ही तिथलाच तुमचा जो केडर असतो त्यातच तुम्ही कंटिन्यू करता, हे सुद्धा इथं लक्षात ठेवायचं आहे. ह्या इथं भाग लक्षात घ्यायचा. ज्या विभागात नियुक्ती झाली त्या विभागात किमान सहा वर्ष काम करणे काय अपेक्षित आहे. जिल्हा किंवा तालुका ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी कमी आहे, तालुक्याच्या ठिकाणी बदलीचा कालावधी साधारणतः किती वर्ष, तीन वर्ष हा बदलीचा कालावधी असतो. येस येस घेतो घेतो क्वेश्चन घेतो संतोष, रोज घाई होते पण आज घेतो क्वेश्चन्स. ओके, आता प्रमोशन सेम, तहसीलदारचा उपजिल्हाधिकारी आपण ऑलरेडी बघितलंय, उपजिल्हाधिकारीवर अतिरिक्त, नंतर जिल्हाधिकारी, I S, आणि फक्त तिथे वेळ खूप लागतो, खूप कमी काळ मिळतो. उपजिल्हाधिकारीला जास्त काळ I S ला मिळू शकतो. तहसीलदारला उपजिल्हाधिकारी व्हायलाच किमान नऊ वर्ष जातात. आठ ते नऊ वर्षानंतर तहसीलदारचे उपजिल्हाधिकारी होतात. तिथून मग उपजिल्हाधिकारी झाल्यानंतर पुढचे आठ नऊ वर्ष हा तुमचा कार्य काय आहे, I S होण्याचा आहे किंवा त्या तत्सम त्या जास्त लागेल. आणि तिथून जर तुमची हे असेल तर विभागीय आयुक्त. तुम्ही जर कमी वयात लागले तर बरेच आहे. आता असे काही उदाहरणं आहेत का? तर माझ्यासमोर मला दळवी साहेब आठवतात, जे आपले विभागीय आयुक्त होते आयोगाची, जी त्यांनी ही केली, काय केली आपल्या आयोगाची, जो सिलेबस दोन हजार तेवीसचा पासनं दिला होता डिस्ट्रिक्टचा, ती समिती होती, दळवी सर असतील, पुण्याचे विभागीय आयुक्त होते, पुण्याचे कलेक्टर होते. पण वाटतं सरांची सुरुवात तहसीलदारपासून आहे, जर मी चुकत नसेल तर मी कन्फर्म करेल. अजून एक रवींद्र जाधव सर म्हणून होते, ते पण सेम तिथूनच असे विभागीय आयुक्तापर्यंत आले. अशी बरीच नाव आहे. ओके, का शेवटच्या विभागीय आयुक्तापर्यंत येतात, पण अशा तुमचे प्रमोशन असतात, हे सुद्धा इथं लक्षात घ्यायचं आहे. Is that clear? Down next next ज्यांना परत सेम महसूल खात्यात काम करण्याची आवड, मल्टीटास्किंग लोकांसाठी, मल्टीटास्किंग हे चॅलेंजिंग आहे. Okay, you are binding for the twenty four into seven for your service. तुम्हाला चोवीस तास तुम्ही बाइंडिंग आहात इन पब्लिक सर्व्हिस. रविवार आहे आणि तिथं जर एखादी आपत्ती झाली तुम्हाला जावं लागेल. तुमच्या याच्यात एखादा तुम्हाला रिपोर्ट आला की सर आता रेती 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 वाळू तस्करी चालू आहे, तुमच्या भागात, तुम्हाला इमिजिएट जावं लागतं. तुम्ही म्हणता यार रविवार आहे, आज मी येणार नाही, आज सुट्टीचा दिवस आहे, तुम्हाला जावंच लागेल, because तो महसूलच्या अखत्यारीत येणारा भाग आहे, तिथं तुम्ही त्याचे कार्य दंड अधिकारी आहे, तुम्हाला तिथं मूव्ह व्हावं लागेल. It's a challenge. मग परत वयोमर्यादा सेम, किमान अठरा एकोणीस खुल्या गटाला आणि जास्तीत जास्त अडोतीस खुल्या गटाला, किमान अठरा एकोणीस आमच्या राखीव गटाला आणि त्रेचाळीस सगळ्यांना, आणि दिव्यांग बांधवांना किती आहे पंचेचाळीस. हा एक भाग लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर परीक्षेचे तीन टप्पे, पूर्व परीक्षा, मुख्य आणि मुलाखत. मुख्य आणि मुलाखत मधनच काय होणार आपल्याला या पदापर्यंत आपल्या प्रेफरन्सेस अनुसार या गोष्टी इथं अवेलेबल, हे सुद्धा लक्षात घ्या. शैक्षणिक अर्हता कुठल्याही विषयातली पदवी, आणि परत परत मी लिहितो होतो वायसीएमयू ओपन युनिव्हर्सिटी पण चालतं, इग्नौ पण चालतं आणि टी एम व्ही पण चालतं, हे लक्षात घ्या. कुठल्या ह्याच्यातली एक पदवी किमान सगळं डेप्युटी डिव्हाइस सगळ्यांना तेच आहे, किमान पदवी ती किती मार्काची आहे काय अशी कुठलीही येत नाही, कुठल्याही विषयातली कुठल्याही महाराष्ट्राची शासनाची मान्यता असणारी पदवी. आणि परत शुल्क पूर्वचं पाचशे चौवेचाळीस आणि मेन्सचं सुद्धा पाचशे चौवेचाळीस, एकूण आपल्या इथं अठ्ठेचाळीस केंद्रावर पूर्व परीक्षा आणि सहा केंद्रावर तुमची मुख्य परीक्षा होते, हे सुद्धा लक्षात घ्या. पूर्व परीक्षा एकूण चारशे, पण त्यातले दोनशे क्वालिफाईंग आहे, त्यातले सहासष्ट मार्क्स पडायचे आहे आणि दोनशे पैकी मागचा मेरिट एकशे आठ लागला तर हे पण लक्षात घ्यायचं आहे. आणि मुख्य परीक्षा आता जर नवीन याची झाली तर ते किती होईल सतराशे पन्नासची, हा एक भाग इथं लक्षात ठेवायचा आहे. Is it clear? So या सिंपल सिंपल गोष्टी होत्या, त्यात काही फार नाहीये, कारण की ज्या बऱ्याच गोष्टी सिमिलर आहेत. कोणाला सिमिलर आहेत? डेप्युटी कलेक्टरला सिमिलर आहे, म्हणून याच्यात फार हे काही नाहीये. पण कामाची रूपरेषा तहसील लेवलवर महत्वाचं पद आहे, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट म्हणून हे पद असतं, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. Is it clear everybody? Yes. कारण हे कसं आहे, तालुका दंड अधिकारी असले मॅजिस्ट्रेट पॉवर, मी तुम्हाला सांगितलं मागे पण. सो तो काय करतो अभि, त्याच्याकडे जास्त हे आहे, काय म्हणजे इव्हन लाठीचार्ज जरी करायचं तर तुम्हाला परवानगी लागते. ओके, जी मॅजिस्ट्रेट पॉवरच्या परवानगी लागते, जे काही ऍक्शन घ्यायचे त्याच्यावर मॅजिस्ट्रेट लेवलचे अधिकारी मग ते असतात, हे पण लक्षात. येस संतोष. सो एकदम सोपा आणि छोटा व्हिडिओ असेल, व्हिडिओ छोटं लेक्चर आहे, त्यात फार नाही आहे, कारण की ऑलरेडी आपण डेप्युटी कलेक्टर बघितलेला आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. सो प्लीज काही प्रश्न असेल तर विचारा, काही प्रश्न असतील तर विचारा. सर हँडिकॅप ओके, तलाठी या तहसीलदार पदासाठी अप्लिकेशन येस करता येते, येते येते करता येते. हँडिकॅप मधनं आपल्याला तलाठी आणि तहसीलदार पदासाठी अप्लिकेशन करता येते, करता येतात. उत्कर्ष यस, उत्कर्ष करता येतं.
अजून काय प्रश्न विचारा. ठीक आहे, संतोष असेल विचारा, म्हणजे जे काही तुमच्या डोक्यात प्रश्न असेल ते विचारले तर आपण आन्सर करूया. यस, संतोषचा प्रश्न आलाय. सर, जर युएसडब्ल्यू कॅन्डिडेटने जर ओपन कट ऑफ काढलं तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ईयूएस सर्टिफिकेट्सला? येस, आता लक्षात घ्या, तुमचं सिलेक्शन जरी ओपन बंद होत असेल पण you are applying from the your category, some category, that is the E W S, so you have to carry E W S certificate anyhow. ज्या कॅटेगरीतून तुम्ही अप्लिकेशन करताय तुमचे मेरिटमध्ये मार्क वाढले, तुम्ही जर ओपन मध्ये जरी झाला पण सुरुवातीला प्रोफाईलमध्ये ज्या कॅटेगरीतनं तुम्ही करून ठेवलेली आहे त्या कॅटेगरीचे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. Is that clear Santosh? So U S certificate लागेल का? येस, जरी ओपन मधनं ओपनचा कट ऑफ काढला तरी, कारण की तुम्ही अप्लाय जे पहिले केलं तुम्ही कॅटेगरी बदलत होता मग तुम्हाला त्यातनं ओपन मध्ये टाकतात, हे लक्षात घ्या. पण टाकलं की तुम्हाला ते लागेल हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. अं, प्रशांत, हे एक्झाम प्रथम देणार आहे मी. ओके, एकच मिनिट अवधूत, येतो मी तुमच्या प्रश्नाकडे. त्यामुळे काही समजत नाही आहे का स्टडी प्लॅन? नाही, आता मी बेसिक हे बघा कसं आहे, कुठलाही अभ्यास करताना पहिले ही परीक्षा काय समजून घ्यावं लागेल. Once you know the exam system काय, क्वेश्चन पेपर कशा स्वरूपात तुम्हाला लिहायचं, उत्तर ऑब्जेक्टिव्ह आहे की डिस्क्रिप्टिव्ह आहे. सेकंड थिंग्स, मग आता ही परीक्षा सिलेबस काय दिलेला आहे, तर सिलेबस दिला तो अभ्यास कसा करायचा, त्याचा बेसिक काय आणि स्टार्ट करताना रेफरन्स बुक काय, हे केलं की मग रिडिंग, रिडिंग केलं की एक रिडिंग, दोन रिडिंग, मग तुमचं रिव्हिजन, मग प्रश्न उत्तर सोडवणं, that is the way. असं ते होतं. Don't bother. मी येतो अवधूतकडे. अवधूत, यस, हे लक्षात घ्यायचं, ते वरचं पद आहे, कारण की तुम्हाला जर इथं असेल तर एक तहसील किंवा दोन तहसील मिळून एक तुमचं काय म्हणतोय डेप्युटी कलेक्टरच्या अंडर असणारा प्रांत, काय म्हणतोय प्रांत, त्याला सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट म्हणतात, जो दोघांचा अप्पर आहे. या दोघांचे रिपोर्टिंग कुठं असतं? एसडीएम ला असतं. ओके, एसडीएमचं रूप additional collector, either collector. Okay, so दोन तहसीलदारचा वरची जे पद आहे, जे दोन तालुक्यांना एकटे वर दिलेले आहात मॅनेज करायला, that is the S D M. तो फरक आहे, वरचं पद आहे, क्षेत्र मोठं आहे, लक्षात घ्या. आणि दोघांचे याच्या अपील, जर यांनी तुमची एखादी अपील याच्याकडे तुम्हाला यांचा निर्णय आवडला नाही तर तुम्ही आपल्या कोणाकडे करू शकता? एसडीएम. हे रिव्हेल करू शकता त्यांची अपील. काय करू शकतात? यांनी दिलेला निर्णय हे वेगळं बदलू शकतात, वरच्या पावर आहेत, हा एक फरक आहे महसूल खात्यातच. इंटरव्ह्यू आहे का? तसं या इंटरव्ह्यू प्रत्येक एमपीएससी प्रत्येक शेवटच्या पदाला इंटरव्ह्यू असतोच ना. इंटरव्ह्यू आता दोन नवीन याच्यात दोनशे पंच्याहत्तर आहे, जुन्या याच्यात शंभर मार्क्स आहे. ओके, आता जुन्या याच्यात आठशेची रिटर्न आहे, आठशे प्लस नऊशे असं होते, इथं सतराशे पन्नासची रिटर्न आहे प्लस दोनशे नवीन दोन हजार पंचवीस असा इंटरव्ह्यू असणारच आहे. Rani, is that clear Rani?
म्हणून आली हॅलो सर, जर्नी जानेवारीमध्ये फॉर्म भरताच पोस्ट कोणती नाही नाही पोस्ट आताच टाकायची नाहीये. आज ओनली प्री. आधी मेन्स नंतर इंटरव्ह्यूच्या फॉर्म भरताना तुम्हाला प्रेफरन्स मागायचं, ते या वर्षी काढून टाकलेले आहे. यावेळेस प्रेफरन्स पणच नाहीये, because opting and out. तुम्ही जेव्हा एकदा रिझल्ट डिक्लेअर करतात, आता आयोग नवीन केलेलं आहे, बरोबर आहे. पहिले आयोग काय करत होता सुरुवातीला, आता प्रीला तर काहीच नाही, तुम्हाला प्रेफरन्स नाही, काही नाही, इथं काहीच भरावं लागत नाही. आधी मेन्सला भरून द्यायला होता, आता मेन्सला पण नाही. आता तुमचं इंटरव्ह्यूला आधी भरायचे, मग इंटरव्ह्यूला पण आता काढून टाकले. काय केलंय आता आयोग काय लावतो, रिझल्ट लावते. रिझल्ट लावला की तुमचे ऑप्टिंग आउट आयोगाने केलेलं आहे. कारण काय होते, मी ऑलरेडी नायब तहसीलदार म्हणून सिलेक्ट आहे, ऑलरेडी मी तहसीलदार म्हणून सिलेक्ट आहे, मला डेप्युटी कलेक्टर पाहिजे, पण माझे मार्क या वर्षी पण नायब तहसीलदार किंवा तहसीलदार एवढेच असले तर मी परत जाऊन माझं सिलेक्शन होणार, मला कुठली तरी पोस्ट मिळणार तहसीलदार, मग खालचे मुलं तसेच राहणार ना. म्हणून आयोग काय करतं, आफ्टर रिझल्ट आता तुमचे प्रेफरन्सेस मागतात आणि त्याच्याप्रमाणे ऑप्टिंग आउट ही सिस्टीम म्हणून तुम्हाला हे मिळतं, हे सुद्धा लक्षात घ्यायचंय. ते तसं नाही. Is that clear? तो आता सुरुवातीला अजिबात तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे नाही. सुरुवातीला प्री मेन्स, प्री करायची, मेन्स पास करायचा रिझल्ट सगळ्यात पहिले मार्क आणायचे आणि मग तुम्हाला ते अप्लाय करायचं आहे. सर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बद्दल थोडं सांगाल का सर? माझे इंटरव्ह्यू आणि त्यानंतर काय, काहीच नाही. Document verification at the time of interview लक्षात घ्यायचं. At the time of interview तुम्ही जो प्रोफाईल भरला होता, तुम्ही जो प्रोफाईल भरलाय, प्रोफाईलमध्ये जे ते तुम्ही मेन्शन केलंय, तुमचे नाव कसे आहे, नावाचं स्पेलिंग वगैरे ऑलरेडी, तुमचं गाव बरोबर आहे, तुमचं एज्युकेशन, तुमची कास्ट, ही सगळी डॉक्युमेंट्स तुम्हाला इंटरव्ह्यूच्या वेळेस सोबत न्यावं लागतात. बिफोर इंटरव्ह्यू तुमचे व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतात. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं की तुम्हाला टोकन नंबर देतात आणि मग तुम्हाला इंटरव्ह्यूला पाठवतात. तिथे जर एखादा डॉक्युमेंट तुमचं नसलं तर मग तुमच्याकडनं लिहून घेतात, तुम्हाला मुदत देतात, पण खूपच मेजर चुका असल्या तर ते पण देत नाही. तुम्हाला वारंवार सांगितले जातात की तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर पाहिजे. आणि मग ते डॉक्युमेंट्स काय, तर बघा याच्यावर आपल्या या चॅनलवर profile, how to create profile आणि डॉक्युमेंट्स वाटल्यास अजून एक लेक्चर मी घेईल, डॉक्युमेंट्स कुठले पाहिजे, या लेक्चर जर तुम्ही गेलं तर तुम्हाला ते लक्षात येईल. पंचवीसला हे लक्षात घ्यायचं आहे. पंचवीसला आता आपण परवा सिलेबस घेतला, तुम्ही सिलेबस बघा एकदा, मला ज्यांनी विचारला प्रश्न आता सूरज, नवीन एक्झाम सिलेबस कसा असणार आहे, मी सिलेबस डिस्क्राईब केला, हे लक्षात घ्यायचंय. ऑलरेडी परवा लेक्चर झाला, मग सिलेबस कसा, तो सिलेबस एकदा चेक करा. ऑब्जेक्ट मेन्सचा ऑब्जेक्ट सर डिव्हाइस सर्जिकल स्ट्रेचेस चालतात चालतात, काही नाही, संबंधच नाही. तुम्ही धावू शकता, तुम्ही फिजिकल फिट आहात ना, चालतात स्ट्रेचेस, काही होणार नाही. ओके. नंतर पोस्टिंग कशी होते, पोस्टिंग तुमच्या रँकिंगवर होते. जिथे वॅकन्सीज आहे, आता जास्त वॅकन्सी विदर्भ मराठवाड्यात आहे, तहसीलदार डेप्युटी कलेक्टर, तर तिकडे लोकसंख्या तिकडे गरज, सगळे मुंबईतून पुण्यात कुठं टाकणार, मग जिथं वॅकन्सी आहे तिथं पोस्टिंग होते. तर गव्ह depend on the government. Okay, हे लक्षात घ्या.
नंतर सूरज, यस मी घेतला ऑलरेडी. यस, Descriptive किंवा ऑब्जेक्टिव्ह. आता सगळीकडे आपल्याकडे गव्हर्नमेंटनी शासनाने सांगितलं तर पंचवीस पासून लागू करू. सध्या जर काहीच सर्क्युलर दिलेलं नाही एमपीएससीनी आणि मार्केटमध्ये दोन्ही हवा आहे का होईल नाही होईल हे आपल्याला माहित नाही, पण चान्सेस आहे पंचवीस पासून Descriptive घ्यायचे, हे लक्षात घ्या. त्यांनी ऑलरेडी सांगितलं होतं म्हणून. नाही, नवीन सिलेबस दोन हजार पंचवीस पासून आयोगाने तेवीस चोवीस is old syllabus, it's objective exam. Okay चालेल, डन. मग सो उद्या संध्याकाळी सहा वाजता लक्षात घ्यायचंय. उद्या संध्याकाळी सहा वाजता कुठला आहे तर पॉलिटी आणि एनसीआरटी याच्यावरचं लेक्चर आहे. आणि मग आता पदांचं आता पुढच्या आठवड्यात भेटू आपण. काही दोन चार पदं असतील, मुलांची रिक्वेस्ट आहे, या पदांची पण माहिती सांगा. तर छोट्या छोट्या लेक्चरमध्ये तुम्हाला माहिती सांगेल, because it's a interesting. बरोबर आहे, शेवटी परीक्षा पास होणं गरजेचंच आहे, पण ज्यांना वाटते नक्की पदाची माहिती असली की आपल्याला थोडी ऊर्जा मिळू शकते, अभ्यास करता मला हे पद पाहायचं आहे, हा जॉब करायचा आहे, त्यावेळी आपण ते बोलूया. Is that clear? So please like, share, subscribe करायला विसरू नका. Thank you so much. उद्या संध्याकाळी सहा वाजता परत भेटूया. एनसीआरटी पॉलिटी, मयुरी मॅडम तुमचं लेक्चर्स घेतील. Thank you.